नमस्कार मित्रांनो, Success English Speaking A to Z या आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर आपणा सर्वांचे स्वागत आहे. आपणास माहितीच आहे की हा इंग्रजी शिकणाऱ्या सर्वांसाठी खूप महत्त्वाचा आहे. त्याप्रमाणे आम्ही प्रयत्न करत आहोत आणि पुढेही आम्ही आमचे प्रयत्न असेच चालू ठेवणार आहोत. तुम्ही जर आजच आमच्या चॅनलला भेट देत असाल तर कृपया तुम्ही आमच्या पूर्वीचे व्हिडिओ बघा आणि स्टेप बाय स्टेप करत करत इथपर्यंत या, म्हणजे तुम्हाला व्यवस्थित सगळं लक्षात येईल. आमचा चॅनल फक्त छोट्यांसाठीच आहे असं नाही, छोट्यांपासून मोठ्यांपर्यंत सर्वजण आमच्या चॅनलचा वापर करून इंग्रजी शिकू शकतात. त्यामुळे तुम्ही अजूनपर्यंत आमच्या चॅनलला जर सबस्क्राईब केलं नसेल तर प्लीज आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि जास्तीत जास्त शेअर करा, जेणेकरून तुमचे मित्रमैत्रीण आहेत, प्रियजन आहेत, त्यांनाही या चॅनलचा लाभ घेता येईल. चला तर मग आता आपण व्हिडिओला सुरुवात करू. आज आपण पाहणार आहोत नॉनस्टॉप 25 सरावाची वाक्य, वाक्य भाग क्रमांक 71. पहिलं वाक्य बघू. कुत्र्यापासून दूर राहा. कुत्र्यापासून दूर राहा. वाक्य ना, Keep away from the dog. Keep away from the dog. Keep away म्हणजे दूर राहणे आणि फ्रॉम the dog म्हणजे कुत्र्यांपासून, असं आहे ते. कुत्र्यांपासून दूर राहा म्हणजे keep away from the dog. त्याच्यानंतर दुसरं वाक्य, तुम्ही त्याच्याकडून ऐकले आहे का? तुम्ही त्याच्याकडून ऐकले आहे का? वाक्य येणार, Have you heard from him? Have you heard from him? आणि क्वेश्चन्स मार्क. हे पूर्ण वर्तमान काळाचं वाक्य आहे. Have, has plus क्रियापदाचं तिसरं रूप वापरले जातं. आता आहे का, हो किंवा नाही उत्तर आहे, त्याच्यामुळे एक्झिलरी व्हर्ब्स हॅवने सुरुवात झालेली आहे, कारण यू आहे, कर्ता यू असल्यामुळे हॅव वापरलेला आहे. म्हणून have you heard, heard वापरलेलं आहे. Verb 3, from him, from him म्हणजे त्याच्याकडून आणि क्वेश्चन्स मार्क आलेला आहे. त्याच्यानंतर तिसरं वाक्य, तो कॅनडाहून परत आला. तो कॅनडाहून परत आला. वाक्य ना, He came back from Canada. He came back from Canada म्हणजे कॅनडाहून परत आला. आला म्हणून केम आलेलं आहे. कमचं भूतकाळ दुसरं रूप केम झालेलं आहे. त्याच्यानंतर चौथं, 10वरून शून्यापर्यंत मोजा. 10वरून शून्यापर्यंत मोजा. वाक्य ना, Count from 10 down to zero. Count from 10 down to zero म्हणजे 10पासून शून्यपर्यंत मोजा, असं आहे ते. काउंट करणे म्हणजे मोजणे. त्याच्यानंतर पाचवं वाक्य, तिने त्याच्याकडून काहीच उत्तर दिले नाही. तिने त्याच्याकडून काहीच उत्तर दिले नाही. वाक्य ना, She got no answer from him. She got no answer from him म्हणजे नो आन्सर म्हणजे काहीच उत्तर दिले नाही, फ्रॉम हिम म्हणजे त्याच्याकडून, असं आहे ते.
त्याच्यानंतर आहे सहावं वाक्य. दिले नाही, लक्षात घ्या, भूतकाळ आहे म्हणून गॉट आलेलं आहे ते. त्याच्यानंतर सहावं वाक्य, त्याला बँकेकडून कर्ज मिळाले. त्याला बँकेकडून कर्ज मिळाले, मिळालेलं आहे म्हणून भूतकाळ आहे म्हणून गॉट वापरलेला आहे बघा. He got a loan from the bank. He got a loan from the bank म्हणजे बँककडून त्याला कर्ज मिळाले. त्याच्यानंतर सातवं वाक्य, येथून सुंदर दृश्य दिसते. येथून सुंदर दृश्य दिसते. वाक्य येणार, It is nice view from here. It is nice view from here. Nice view म्हणजे सुंदर दृश्य, फ्रॉम here म्हणजे येथून, असं आहे ते. It is nice view from here. त्याच्यानंतर आठवं वाक्य, लोक अनुभवातून शिकतात. लोक अनुभवातून शिकतात. वाक्य येणार, People learn from experience. People learn from experience. Experience म्हणजे अनुभवातून, लर्न म्हणजे शिकणे, पीपल म्हणजे लोक, असं आहे ते. People learn from experience. त्याच्यानंतर नववं वाक्य, तिचे डोळे रडल्यामुळे लाल झाले होते. तिचे डोळे रडल्यामुळे लाल झाले होते. वाक्य येणार, Her eyes were red from crying. Her eyes were red from crying. Her eyes आहे, लक्षात घ्या, हर आईज म्हणजे तिचे डोळे, दोन डोळे आहेत, त्याच्यामुळे इथे वेअर यूज केलेला आहे. वॉज यूज होणार नाही. वॉज हे सिंग्युलरसाठी यूज होतं आणि वेअर हे प्ल्युरलसाठी यूज केलं जातं, म्हणून आईज दोन असल्यामुळे इथे वेअर यूज केलेलं आहे. रेड म्हणजे लाल आणि फ्रॉम क्राईंग म्हणजे रडल्यामुळे, असं वाक्य आहे. त्याच्यानंतर टेन्थ, दहावं वाक्य, माझे मत तुमच्यापेक्षा वेगळे आहे. माझे मत तुमच्यापेक्षा वेगळे आहे. वाक्य येणार, My opinion differs from your. My opinion differs from your. Opinion म्हणजे मत, डिफर्स म्हणजे वेगळं आणि युअर्स म्हणजे तुमच्यापेक्षा, असं आहे ते. My opinion differs from yours. त्याच्यानंतर 11वं वाक्य, माझे उत्तर तुमच्यापेक्षा वेगळे आहे. माझे उत्तर तुमच्यापेक्षा वेगळे आहे. वाक्य येणार, My answer differs from your. My answers differs from yours. इथे पण काय आहे? वेगळेसाठी डिफर्स आहे आणि तुमच्या म्हणजे तुमच्यापेक्षा म्हणजे युअर्स असं आहे. त्याच्यानंतर 12वं वाक्य, मी आता कामापासून दूर जाऊ शकत नाही. मी आता कामापासून दूर जाऊ शकत नाही. वाक्य येणार, I can't get away from work now. I can't get away from work now म्हणजे कामापासून मी काय करू शकत नाही? दूर जाऊ शकत नाही, असं आहे ते.
त्याच्यानंतर 13वं वाक्य. शकत नाही म्हणून कॅन वापरलेला आहे आणि नाहीसाठी नॉट वापरलेलं आहे. त्याच्यानंतर 13वं वाक्य. मला तिच्याकडून पत्राची अपेक्षा आहे. मला तिच्याकडून पत्राची अपेक्षा आहे. वाक्य येणार, I expecting a letter from her. I expecting a letter from her. Expecting म्हणजे अपेक्षा आहे, अ लेटर म्हणजे पत्राची आणि फ्रॉम हर म्हणजे तिच्याकडून, असं आहे ते. I expecting a letter from her. त्याच्यानंतर 14वं वाक्य. त्याने मला वेळोवेळी पत्र लिहिले. त्याने मला वेळोवेळी पत्र लिहिले. वाक्य येणार, He wrote to me letter from time to time. He wrote to me letter from time to time. Wrote, wrote म्हणजे लिहिले. राईटचं रोट झालेलं आहे, दुसरं रूप आलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे भूतकाळ आहे, लिहिलेले आहेत पत्र म्हणून दिलेलं आहे. He wrote to me letter from time to time असं. त्याच्यानंतर 15वं वाक्य. इथून तलाव खूप लांब आहे. इथून तलाव खूप लांब आहे. वाक्य येणार, The lake is a long way from here. The lake is a long way from here. From here म्हणजे इथून, लाँग वे म्हणजे खूप लांब, लेक म्हणजे तलाव, असं आहे ते. The lake is a long way from here. त्याच्यानंतर 16वं वाक्य. डेस्क खालून एक मांजर दिसली. डेस्क खालून एक मांजर दिसली. वाक्य येणार, A cat appeared from under the desk. A cat appeared from under the desk. Appeared, appeared होणे म्हणजे दिसणे असं आहे. डेस्क खालून एक मांजर म्हणजे अ कॅट. अंडर, खालून म्हणजे अंडर यूज केलेला आहे, अंडर the desk. त्याच्यानंतर नेक्स्ट 17वं वाक्य. मी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ड्युटीवर म्हणजे कामावर होतो. मी सकाळी 9 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत ड्युटीवर म्हणजे कामावर होतो. वाक्य येणार, I am on duty from 9 AM to 5 PM. I am on duty from 9 AM to 5 PM. Duty म्हणजे ड्युटीवर, कामावर होतो. त्याच्यानंतर आहे 18, 18वं वाक्य. तो माझ्याकडून सतत पैसे घेत होता. तो माझ्याकडून सतत पैसे घेत होता. वाक्य येणार, He was constantly borrowing money from me. He was constantly borrowing money from me. Constantly, लक्षात घे, कॉन्स्टंटली म्हणजे सतत, कॉन्स्टंटली म्हणजे सतत, मनी म्हणजे पैसे, त्यांच्या बॉरोविंग म्हणजे घेत होता. घेण्याची जी प्रक्रिया आहे त्याला बोरोविंग म्हटलं जातं.
आणि फ्रॉम मी म्हणजे माझ्याकडून असं आहे. कॉन्स्टंटली, कॉन्स्टंटली तुम्हाला माहिती असेल शब्द, सतत म्हणून. त्याच्यानंतर 19वं, मी जिथे राहते ते ठिकाण शहरापासून लांब आहे. मी जिथे राहते ते ठिकाण शहरापासून लांब आहे. वाक्य ना, The place where she lives is far from town. The place where she lives is far from town. ती आहे ते, मी नाही आहे ते, ती. लक्षात घ्या, ती असल्यामुळे शी आलेलं आहे. वाक्य घ्या, ती जिथे राहते ते ठिकाण शहरापासून लांब आहे. वाक्य ना, The place where she lives is far from town. Town म्हणजे शहरापासून लांब आहे. त्याच्यानंतर 20वं वाक्य, वादळाने विमानाला उड्डाण घेण्यापासून रोखले. वादळाने विमानाला उड्डाण घेण्यापासून रोखले. वाक्य ना, A storm prevented the planes from taking off. A storm prevented the plane from taking off. आता अ स्टॉर्म, अ स्टॉर्म म्हणजे वादळ आहे आणि प्रिव्हेंटेड, प्रिव्हेंटेड म्हणजे रोखलं, त्याने रोखून धरलं असं आहे ते. म्हणजे भूतकाळ आहे, त्याच्यामुळे प्रिव्हेंटचं प्रिव्हेंटेड झालेलं आहे. A storm prevented the plane from taking off. त्याच्यानंतर नेक्स्ट 21वं वाक्य, सामाजिक चालीरीती देशानुसार बदलतात. सामाजिक चालीरीती देशानुसार बदलतात. वाक्य बघा, सोशल कस्टम्स, लक्षात घ्या, सामाजिक चालीरीती म्हणजे social customs. Social customs vary from town to country to country. Social customs vary from country to country. Country to country म्हणजे देशानुसार त्या काय होत राहतात? चेंज होत राहतात, बदलत राहतात. Vary, असो social customs vary from town to, sorry, from country to country. त्याच्यानंतर 22वं वाक्य, मी पुस्तकातील एक उतारा माझ्या नोटबुकमध्ये कॉपी केला. मी पुस्तकातील एक उतारा माझ्या नोटबुकमध्ये कॉपी केला. वाक्य येणार, I copied a passage from the book into my notebook. I copied a passage. Copied a passage म्हणजे काय? उतारा काय केला? कॉपी केला. From the book into my notebook म्हणजे बुकामधून नोटबुकमध्ये कॉपी केला असं आहे ते. I copied a passage from the book into my notebook. Into my म्हणजे काय? बुकमध्ये, म्हणजे नोटबुकमध्ये.
त्याच्यानंतर आहे 23वां. केला म्हणजे भूतकाळ आहे, लक्षात घ्या, साधा भूतकाळ म्हणून कॉपीड आलेलं आहे ते. त्याच्यानंतर नेक्स्ट 23वां वाक्य, चला बाहेर जाऊया आणि वेळोवेळी एकत्र जेवू. चला बाहेर जाऊया आणि वेळोवेळी एकत्र जेवू, म्हणजे बाहेर गेल्यावर जेव्हा चान्स मिळेल, म्हणजे जेवणार असो, त्यावेळी आपण एकत्र जेवूया. वाक्य ना, Let's go out and eat dinner together from time to time. Let's go out and eat dinner together from time to time. Time to time म्हणजे वेळोवेळी, ईट डिनर म्हणजे जेवण, जेवू म्हणून. त्याच्यानंतर 24वां वाक्य, लांबून दुरून पाहिल्यास मोठा खडक जुन्या वाड्यासारखा भासतो. लांबून किंवा दुरून पाहिल्यास मोठा खडक जुन्या वाड्यासारखा भासतो. वाक्य ना, Seen from a distance, a big rock looks like an old castle. Seen from a distance, the big rock looks like an old castle. म्हणजे जुन्या वाड्यासारखा. ॲन ओल्ड कास्टल म्हणजे काय? जुन्या वाड्यासारखा. आणि मोठा खडक म्हणजे बिग रॉक. बिग रॉक म्हणजे मोठा खडक, जुना मोठा खडक, म्हणून बिग रॉक आलेला आहे. सीन फ्रॉम अ डिस्टन्स, लक्षात घ्या, लांबून दुरून पाहिल्यास, म्हणून ते सीन फ्रॉम अ डिस्टन्स आहे. आणि त्याच्यानंतर the big rock looks like an old castle, भासतो, साधंच काळ आहे तो, वर्तमान काळ. बिग रॉक असल्यामुळे, मोठा खडक असल्यामुळे, एक असल्यामुळे लुकला एस लागलेला आहे, लुक्स झालेला आहे. त्याच्यानंतर नेक्स्ट 25वां वाक्य, त्याच्या तांत्रिक ज्ञानाअभावी त्याला पदोन्नती मिळण्यापासून रोखले. त्याच्या तांत्रिक ज्ञानाअभावी त्याला पदोन्नती मिळण्यापासून रोखले. वाक्य ना, His lack of technical knowledge kept him from being promoted. His lack of technical knowledge kept him from being promoted. म्हणजे प्रमोटेड होण्यापासून, त्याचं पद वाढण्यापासून त्याला रोखलं. कशाला? तर lack of technical knowledge. Lack of technical knowledge म्हणजे त्याला नॉलेज कमी होतं, तांत्रिक ज्ञानाअभावी तांत्रिक ज्ञान कमी होतं, म्हणून त्याला रोखलं. Promoted being kept him from being promoted असं आहे ते. अशा प्रकारे ही 25 वाक्य आहेत, खूप महत्त्वाची आहेत, ती आपण केली पाहिजे, म्हणजे लक्षात ठेवली पाहिजे. कारण कुठली वाक्य केव्हा बोलायला लागतील हे आपण काही सांगू शकत नाही, ते काय आपल्या हातात नसतं. कारण समोरचा जसं बोलतो त्याप्रमाणे आपल्याला रिस्पॉन्स द्यायला पाहिजे, आपण प्रेझेंट व्हायला पाहिजे असतं. त्याच्यामुळे कुठलं वाक्य येईल काय हे सांगता येत नाही, त्यामुळे आपल्याला सर्व वाक्य व्यवस्थित करावी लागतात.
आणि ही कशी आहे तर डेली बेसिसची आहे, आपण डेली यूज करणारी सेंटेन्सेस आहेत ही, त्यामुळे ती आपल्याला यायलाच पाहिजे. आणि मेनली इथे काय केलेलं आहे, आम्ही ज्यावेळी वाक्य देतो त्याचवेळी जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत, व्होकॅब्युलरी आहे, ते पण आम्ही काय करून देतो, कलराईज करून देतो. कशाला, त्याबरोबर वाक्यांबरोबर तुमची व्होकॅब्युलरी पण तुमची चांगली होईल, तुम्हाला ती सुधारेल, तुमच्या पण ती डोळ्याखालून ते शब्द गेल्यावर तुमच्या लक्षात राहतील जे इम्पॉर्टंट वर्ड्स आहेत ते. त्याच्यामुळे आम्ही देत असतो, त्याच्यामुळे व्यवस्थित ते पण लक्ष देऊन करा आणि ते पण लक्षात ठेवा, कारण कुठलीही वाक्य करताना व्होकॅब्युलरी खूप महत्त्वाचा असतो, शब्दसंग्रह खूप महत्त्वाचा असतो, कारण त्याच्यावरच डिपेंड असतो आपण कसं बोलतायत. फक्त स्ट्रक्चर कसा असतो, आपण रचना कशी असते, तर रचना जी वाक्याची असते तशी घ्यायची असते, पण वर्ड्स असतात ते आपल्याला यायलाच पाहिजे, कारण जर वर्ड्स पण आले नाहीच तर आपल्याला येऊ शकत नाही. त्याच्यामुळे पण शॉर्ट्समध्ये पण आम्ही बघा शॉर्ट्सचे व्हिडिओज आम्ही अपलोड करतो 2-2 3-3 मिनटाचे, त्यामध्ये पण आम्ही काय करतो, एक शब्द देतो आणि त्याचं इंग्रजी आणि मराठी वाक्य पण हल्ली देत आहोत. ते पण खूप महत्त्वाचं आहे, म्हणजे कसा प्रयोग केला जातो त्यांचा वाक्यामध्ये ते तुम्हाला लक्षात येतं. त्याच्यामुळे ते पण शॉर्ट्स व्यवस्थित बघा, इग्नोर करू नका, कारण ते पण खूप महत्त्वाचे आहेत. फक्त आपल्याला जे काही कमी आहे, म्हणजे आपल्यात जी काही कमी आहे ती आपण शोधायला पाहिजे आणि त्याप्रमाणे आपण त्यामध्ये इम्प्रूव्हमेंट करायला पाहिजे. त्यामुळे म्हणतो आहे की व्होकॅब्युलरीकडे पण लक्ष द्या, स्ट्रक्चरकडे पण लक्ष द्या, वाक्य कशी आहे ते पण लक्षात घ्या. आणि स्ट्रक्चर माहिती नसतील तर आमचे पूर्वीचे व्हिडिओ आहेत, त्यामध्ये आम्ही डिटेल्समध्ये नॉलेज दिलेलं आहे, ते करून ते बघा आणि तिथून तुम्ही ते व्यवस्थित शिकू शकता. त्यामुळेच म्हणतो आहे की पहिल्यापासून व्हिडिओ बघा, व्यवस्थित बघा, लक्ष देऊन बघा, म्हणजे तुम्हाला इंग्रजी येईलच. त्यामुळे व्यवस्थित लक्ष द्या. त्याचप्रमाणे आमचे सोशल मीडिया प्लॅटफॉर्म्स आहेत, हे पण तुम्हाला माहिती असतील, तिथे जाऊन पण आम्हाला फॉलो करायला विसरू नका. आमचं फेसबुक पेज आहे इंग्लिश स्पीकिंग विथ स्वप्नील स्मिताचा भाऊ, त्याचप्रमाणे प्रतिलिपी अकाउंट पेज आहे स्मिताचा भाऊ आणि लिंक्डइन अकाउंट पेज आहे एन स्वप्नील स्मिताचा भाऊ, तिथे पण जाऊन आम्हाला नक्की भेट द्या. चला तर मग आता भेटणार आहोत आपण नेक्स्ट व्हिडिओजमध्ये अशीच डिफरंट वाक्य घेऊन नवीन सरावासाठी. तोपर्यंत धन्यवाद.